उठणार नाही तोपर्यंत घरापतली आग विझणार नाही. म्हणून उठा, आपापल्या घरापर्यंत लागत येती ही आग विझवा. आम्ही संत जरी असलो तरी क्रांतिकारक विचाराचे ते वारस आहोत, जे समाजापर्यंत एक एक घराघरापर्यंत तुम्हाला आणि मला पोहोचायचं आहे. आणि या विचाराद्वाराच सनातन हे धर्म जागृत राहील, झोपलेले सर्व जीवात्मे उठून राहतील आणि पुन्हा हे देश साधू संतांचं होईल. प्रत्येक जागी, प्रत्येक गावात तुमच्या संपर्कात जेही संत असतील त्यांना सहयोग करा. त्यांना सांगा की महाराजजी, आपण संत संमेलन घेऊ. तुम्हाला माहित आहे, सगळ्या गुरुमूर्ती कुठून कुठून धुंडून आणावं लागल्या. अरे, बाजारात गेले तर 1 किलो कांदा घेता तर त्या ढिगातून 1 किलोच घेता, तर 100 कांदे साईडला काढून एक उचलता. हे वास्तव सत्य आहे. आलू जर मार्केटला घेता तर त्या आलूलाही तुम्ही दोन ते तीन वेळा हात लावून पाहता. त्याच्यापेक्षाही सोप्या सांगतो, सडका जर समार घ्यायचा असता तर दोन चार